Swadhyay इयत्ता सहावी, विषय सामान्य विज्ञान, पाठ तेरावा, ध्वनी. ज्या वस्तूमुळे ध्वनी निर्माण होतो तिला रिकामी जागा म्हणतात. एक स्वरयंत्र, दोन कंपन, तीन ध्वनिस्रोत, चार ध्वनितंतू. उत्तर आहे ध्वनिस्रोत. ध्वनीची तीव्रता रिकामी जागामध्ये मोजतात. एक डेसिबल, दोन डेसिग्रॅम, तीन डेसिमीटर, चार डेसिलिटर. उत्तर आहे डेसिबल. ध्वनीचे प्रसारण रिकामी जागातून अधिक वेगाने होते. एक द्रवातून, दोन वायूतून, तीन स्थायूतून, चार काचेतून. उत्तर आहे स्थायूतून. ध्वनीच्या निर्मितीसाठी कशाची आवश्यकता असते? एक माध्यमाची, दोन कंपनाची, तीन आवाजाची, चार यापैकी नाही. उत्तर कंपनाची. मोठा आवाज रिकामी जागा वाटतो. एक चांगला, दोन कर्कश, तीन गोड, चार नकोसा. उत्तर कर्कश. ध्वनी प्रदूषणाचे आपल्या स्वास्थ्यावर रिकामी जागा परिणाम होतात. एक चांगले, दोन वाईट, तीन घातक, चार यापैकी नाही. उत्तर वाईट. नकोशा वाटणाऱ्या अनियमित व मोठ्या आवाजाला रिकामी जागा म्हणतात. एक कल्ला, दोन ध्वनी, तीन गोंगाट, चार कुजबूज. उत्तर आहे गोंगाट. ध्वनीच्या प्रसरणासाठी रिकामी जागाची आवश्यकता असते. एक कंपनाची, दोन आवाजाची, तीन माध्यमाची, चार गोंगाटाची. उत्तर आहे माध्यमाची. ध्वनीचे प्रसारण रिकाम्या जागामधून होत नाही. एक हवा, दोन पाणी, तीन स्थायू, चार निर्वात. आणि उत्तर आहे निर्वात.